मंत्री जयकुमार रावल यांनी शासनाची फसवणूक करून 2 कोटी 65 लाख रुपये लाटले, अनिल गोटे यांचा आरोप. शिंदखेडा तालुक्यातील शेवाळे धरणामध्ये पाण्याच्या बुडताखाली आपली जमीन जात असल्याचं भासवून खोटे अर्ज करून महाराष्ट्र शासनाकडून मंत्री जयकुमार रावल यांनी तब्बल 2 कोटी 65 लाख रुपये हडप केले असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी आज जाहीर पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या मालकीच्या शेत जमीन ही शेवाळे धरणात जाणार असल्याचं सांगून शासनाची फसवणूक केली आहे. मात्र असे धांदात खोटे अर्ज दाखल करून आपल्या आमदारकीचा गैरफायदा जयकुमार रावल यांनी घेतला आहे. तसेच सातत्याने सरकारी अधिकाऱ्यांवर खोटे आरोप करून 3 वेळा सदर जमिनीचा जॉईंट सर्वे करण्यासाठी तत्कालीन सरकारला आणि शासकीय कर्मचाऱ्यांना वेठीस धरून सदर कृत्य मंत्री जयकुमार रावल यांनी केल्याचं म्हणत माजी आमदार अनिल गोटे यांनी दोंडाईचा पोलीस ठाण्यामध्ये जयकुमार रावल आणि त्यांच्या परिवारावर तक्रार दाखल केली असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
जमीनचे जे काही पैसे आहेत ते कशा पद्धतीने लाटले आहेत, किती रुपये लाटले आहेत, काय प्रकरण आहे?
हा एकूण 2 कोटी 65 लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं 10 जानेवारी 2007 रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून 2 कोटी 65 लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल सावल एकाची हिंमत नाही ते खोटे सांगायची. आता असे मंत्री जर असतील, ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील, तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल आहे.
MDTV news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.